नमस्कार, आपण पाहत आहे भांडाफोड न्यूज. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सक्षम फाउंडेशन पेठवडगाव आणि मैत्री ग्रुप रुकडी यांच्या संयुक्त विद्यमानं भादोले इथं विधवा महिलांच्या हस्ते वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. सक्षम फाउंडेशन ही संस्था महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण यावरती गेली पाच वर्ष काम करते. संस्थेच्या अंतर्गत समाज प्रबोधनपर विविध उपक्रम नेहमीच राबवले जातात. तसेच याही वर्षी या संस्थेनं पुढाकार घेऊन भादोले गावात विधवा निर्बंध कायद्यावरती काम केलं. सक्षम फाउंडेशनचे अध्यक्ष सुजाता कोळी मॅडम यांनी भादोले गावात विधवा महिलांच्या हस्ते वटपूजन करण्याचा उपक्रम राबवण्याचं ठरवलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती रुकडी येथील मैत्री ग्रुपच्या अध्यक्षा सौ भारती गायकवाड यांच्या पुढाकारानं विधवा महिलांची हिरव्या साडीने ओटी भरण्यात आली. तसेच विधवा महिलांना हळदी कुंकवांचा मान देऊन त्यांच्या हस्ते वटपूजन करण्यात आलं. हा एक वेगळा उपक्रम भादोले गावातील महिलांसाठी एक संदेश आणि शिकवण देऊन गेला. या उपक्रमासाठी विशेष सहकार्य मैत्री ग्रुपच्या सौ सीमा पाटील, पद्मा गायकवाड, प्रभावती गायकवाड तसेच सक्षम फाउंडेशनचे कार्यकर्ते अधिका पाटील, सौ वैशाली माने, वर्षा होगाडे, पल्लवी होगाडे, वैशाली सावर्डे, साबिया जमादार, वैशाली सुतार, शुभांगीताई यांचं लाभलं.
मैत्री ग्रुपमध्ये आम्ही पूर्ण लेडीज आहे. आज आम्ही अ, सुजाता मॅडमने या सक्षम फाउंडेशन यांनी आम्हाला आज अ, व- एक वडगावमध्ये बोलवलं. अधिका अशा अशी म्हणजे विधवा आहे आणि तिची तुम्ही ओटी भरणार काय? आम्ही पहिल्यांदा म्हटलं हो म्हटलं, कारण आम्ही पहिल्या आमच्या रुकडीत पूर्ण विधवा प्रथा ही बंद केलेली आहे. आमच्या रुकडीमध्ये तुम्हाला विधवा कोण आणि अ, असे मिस्टर नवरे असल्यावर कोण ही बाई सुद्धा तुम्हाला ओळखणार नाही. जेव्हा एखाद्याचे मिस्टर वारतात तेव्हा स्वतःहून आम्हाला फोन करतात की मॅडम, असा असा आम्ही मातीचा कार्यक्रम आहे, तुम्ही या आणि आमची ओटी भरून जावा. असं आमची रुकडी, असं आमच्या ज्या महिला आहेत किंवा आमचे जे पूर्ण ग्रामपंचायत किंवा आमचे जे सदस्य आहेत किंवा आमचे सरपंच किंवा उपसरपंच सगळे आमचे जे
भांडाफोड न्यूजसाठी सहसंपादक विवेक कांबळे.